Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बस संचलनासह आगारात तंबाखूजन्य पदार्थ खाणाऱ्या आणि थुंकणाऱ्या चालक वाहकांसह कर्मचाऱ्यांवर पीएमपी प्रशासनाने दंडाचा बडगा उगारलाय. पीएमपीची प्रतिमा मलिन होईल असे कृत्य करू नका अशा सूचनाही दिल्या. पीएमपी कडून पुणे, पिंपरी चिंचवड आणि पीएमआरडीए क्षेत्रात पीएमपी बस सेवा देते. बस चालक वाहक कामावर असताना तंबाखू गुटखा खाऊन रस्त्यावर थुंकतात अशा तक्रारी नागरिकांनी पीएमपी कडे केल्या. याची पीएमपीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक पंकज देवरे यांनी दखल घेत चालक वाहकांच्या अशा कृत्याबाबत नाराजी व्यक्त करीत अशा सेवकांवर कडक कारवाईच्या सूचना दिल्या. या सूचनांमध्ये बस चालवताना तंबाखू गुटख्याचे सेवन करू नये, सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर थुंकू नये, प्रवाशांच्या आरोग्यास हानिकारक ठरेल असे गैरवर्तन करू नये, पीएमपीची प्रतिमा मलिन होईल असे वागू नये, आगार आणि बस स्थानक परिसर स्वच्छ ठेवावा आदींचा समावेश आहे. चालक वाहक, time keeper, garage supervisor, controller, checker तसेच आगार व्यवस्थापकांसाठी या सूचना आहेत. सूचनांचे उल्लंघन करणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांवर एक हजार दंडाची कारवाई होणार आहे. वेळप्रसंगी निलंबनाची कारवाई होणार आहे. आगार व्यवस्थापकांना कर्मचाऱ्यांची जागृती आणि प्रबोधन करण्याचे निर्देश देवरे यांनी दिले आहेत.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.